कर्जत मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा झटका, हरिश्चंद्र निरगुडा शिवसेनेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कर्जत तालुक्यात सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार हरिश्चंद्र निरगुडा यांना फोडण्यास शिवसेनेला यश आले आहे. कळंब जिल्हा परिषद गटात शिवसेनेचा मोठा धक्का राष्ट्रवादी काँग्रेसला दिला असून आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठी आघाडी या माध्यमातून घेतली आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी कळंब जिल्हा परिषद गटात शिवसेनेचा भगवा फडकत ठेवणार असल्याचे जाहीर निर्धार केला. हरिश्चंद्र निरगुडा यांना कळंब जिल्हा परिषद गटाचे उमेदवारी देण्याचे देखील जाहीर केले. आदिवासी समाजात अनेक काम करणारे कार्यकर्त्यांना पैशाने मजबूत असलेल्या नेत्यांवर उमेदवारी मिळत नाही, मात्र आम्हाला कार्यकर्त्यांची कदर असण्या असल्याने पक्षाची शिकवण आहे. त्यामुळे जनाधार असलेल्या कार्यकर्त्याला या निवडणुकीत संधी दिली जाईल असे जाहीर आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी देत कळंब जिल्हा परिषद गटाची उमेदवारी त्यांना जाहीर केली आहे.
शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना आता सामोरे जायचंय आणि प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डचं आरक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. कर्जत तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद वॉर्डपैकी तीन जिल्हा परिषद वॉर्डवर आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी एस टी आरक्षण त्या ठिकाणी पडलेलं आहे. कळंब जिल्हा परिषद वॉर्डवर त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हरिश्चंद्र निरगुडा यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी त्यांनी मागणी त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडे केलेली होती. परंतु त्या ठिकाणी प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळत नसतो असं हरिश्चंद्र निरगुडा यांनी येऊन मला सांगितलं आणि त्यांनी जाहीरपणे मला शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा अशी त्यांनी माझ्याशी चर्चा केली. आज असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आदिवासी समाजामध्ये हरिश्चंद्र निरगुडांच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी केलेलं होतं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी एका सुशिक्षित आदिवासी समाजाच्या प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं शिवसेनेने त्या ठिकाणी ठरवलं आणि आज हरिश्चंद्र निरगुडा यांचा प्रवेश करून घेऊन त्या ठिकाणी कळंब जिल्हा परिषद वार्डचे त्या ठिकाणी त्यांना जिल्हा परिषदची उमेदवारी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. आणि असं या ठिकाणी प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जरी राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी न्याय मिळाला असला तरी शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी आज केलेलं आहे.
आमदार साहेब, आगामी स्थानिक